सध्या लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. पहिला टप्पा संपलेला आहे आणि अजून सहा टप्पे शिल्लक आहेत. मागील निवडणुकीच्या वेळेस सरकारने जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं होतं कलम तीनशे सत्तर हटवण्याचं आणि सी ए एच्या अंमलबजावणीचं. आता या आश्वासनांची पूर्तता झालेली आहे आणि पुढील लक्ष्य POK असल्याचा वारंवार उच्चार केला जातोय आणि त्याच्यासाठी चारशेहून अधिक जागा जिंकून देण्याचं आवाहन सुद्धा केलं जातंय. तसंच केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी POK हा भारताचा भाग होता, आहे आणि राहील याचा पुनरुच्चार केलेला आहे. याच्यातून अंदाज असा व्यक्त केला जातोय की येणाऱ्या काळामध्ये भारताकडून POK ताब्यात घेण्यासंदर्भातल्या हालचाली केल्या जाऊ शकतात. आता हे शक्य आहे का हे आज आपण समजून घेऊयात. तसंच POK बद्दलची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काही वर्षापूर्वी भारतीय लष्कराकडून असं स्टेटमेंट देण्यात आलेलं होतं की जर का त्यांना संसदेने परवानगी दिली आणि केंद्राने जर का आदेश दिले तर ते POK ताब्यात घेण्यासाठी लगेचच कूच करू शकतात. याच्यानंतर वेळोवेळी आपल्या इथल्या खासदारांनी सुद्धा या संदर्भात स्टेटमेंट केलेलं आहे की सरकारकडून कधीही POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर जे आहे हा भाग ताब्यात घेतला जाऊ शकतो. मागे आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की पाक ऑक्युपाईड काश्मीर, पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्यासाठी सरकार अनुकूल आहे आणि त्या संदर्भात त्यांची चर्चा सुद्धा सुरू आहे. याला जोडून असं सुद्धा सातत्याने सांगितलं जातं की पाकव्याप्त काश्मीरमधले जे नागरिक आहेत ते लवकरात लवकर भारताचा भाग होण्यासाठी, पाकिस्तानच्या तावडीतून सुटण्यासाठी इच्छुक आहेत म्हणून. थोडक्यात काय तर सातत्याने हा भाग जो आहे हा चर्चेमध्ये असतो आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षाचा सुद्धा तो मुद्दा आहे. सर्वप्रथम आपण या पाकव्याप्त काश्मीर संदर्भातली माहिती घेऊयात. ज्यावेळेस ब्रिटिशांनी भारत सोडून जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस भारतातील पाचशेहून अधिक संस्थानिकांचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. या संस्थानांपैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जम्मू काश्मीर होतं, जुनागड होतं, याला जोडूनच हैदराबाद संस्थान सुद्धा होतं आणि जम्मू काश्मीर हे भारतातील सर्वात महत्त्वाचं आणि मोक्याच्या ठिकाणी असलेलं असं संस्थान होतं. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही नव्याने जन्मलेल्या देशाच्या सीमेवरती हे संस्थान होतं. या भागावर एकोणीसशे पंचवीस पासून महाराजा हरिसिंग यांची सत्ता होती, त्यांनीच या भागावरती राज्य केलेलं होतं. इंग्रजांनी भारताची फाळणी करून माघारी जाण्याची तयारी केलेली असल्यामुळं या संस्थानांना भारतामध्ये किंवा पाकिस्तानामध्ये सामील होण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा पर्याय देण्यात आलेला होता आणि महाराजा हरिसिंग यांनी पूर्णपणे तटस्थ राहण्याचा निर्णय घेतलेला होता. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑगस्ट नंतर एका महिन्यात काश्मीरच्या स्वातंत्र्यावरती एका प्रकारे आक्रमण झालेलं होतं. म्हणजे बघा, सप्टेंबरच्या मध्यापर्यंत जम्मू काश्मीरसाठी पेट्रोल, साखर, मीठ, कपडे इत्यादी वाहून नेणारे जे काही ट्रक्स होते ते सीमेवरती पाकिस्तानच्या बाजूने थांबवण्यात आले होते आणि नंतरच्या काळामध्ये घुसखोरांनी सुद्धा काश्मीरमध्ये घुसखोरी करायला सुरुवात केली होती.
पाकिस्तानकडून भारतातील पठाण मुस्लिमांवर होणाऱ्या अत्याचाराचा सूड घेण्याकरता स्वतःहून बंड करत आहेत अशी आवई सुद्धा त्यावेळेस उठवण्यात आलेली होती. शेवटी हरी सिंग यांनी लष्करी मदतीसाठी भारत सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर भारतीय सैन्यानं श्रीनगरमध्ये जाऊन त्यांना संरक्षण प्रदान केलं होतं आणि नंतरच्या काळामध्ये हे संस्थान जे आहे ते भारताचा अविभाज्य भाग झालेलं दिसून येत आहे. आता सही कधी झाली, केव्हा झाली वगैरे वगैरे हा मुद्दा गौण आहे, पण हा भाग जो आहे तो भारताचा अविभाज्य भाग झाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काश्मीर भारताचा अविभाज्य भाग झालं, पण नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तानने आक्रमण केलं आणि काश्मीरचा काही भाग जो आहे तो बळकावलेला आहे, ते सुद्धा अनधिकृतपणे, आणि हाच तो भाग आहे ज्याला पाकव्याप्त काश्मीर असं म्हणलं जातंय. आता या युद्धामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या युद्धामध्ये भारताचा विजय झालेला जरी असला तरी सुद्धा दुर्दैवानं काही भाग जो आहे तो पाकिस्तानकडेच राहिलेला. नंतर त्यावेळेस माउंट बॅटनच्या सांगण्यानुसार हा विषय भारताने युनायटेड नेशन्समध्ये मांडला खरा, पण तेव्हापासून तो अजून सुद्धा लटकूनच आहे. जम्मू आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, पण जागतिक दृष्टिकोनातून जर का बघायला गेलं तर तो एक वादग्रस्त प्रदेश आहे आणि भारताने वारंवार आपली बाजू जागतिक प्रत्येक मंचावरती मांडलेली आहे की जम्मू आणि काश्मीर हा भारताचाच भाग आहे. या प्रदेशाचं भवितव्य हे भारत आणि पाकिस्तान या दोन देशांदरम्यान चर्चा करून सोडवलं जाऊ शकतं असं आंतरराष्ट्रीय समुदायाचं म्हणणं आहे. पण भारताचं म्हणणं असं आहे की जो भाग आमचाच आहे त्या भागासाठी दुसऱ्या देशाबरोबर चर्चा नेमकी करायची तर कशासाठी करायची, आणि याच्यातूनच सध्या जी परिस्थिती आपल्याला दिसते ती परिस्थिती एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून असल्याचं दिसून येते. आता जर का हा प्रदेश पाकिस्तानने स्वतःहून भारताकडे दिला तर मात्र ते चांगलंच असणार आहे, पण पाकिस्तान स्वतःहून देणार नाही. द्यायचा असता तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आतापर्यंत त्यांनी तो दिला असता, पण त्यांनी तो तसा दिलेला नाही आणि म्हणूनच POK हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि राहील असं भारताकडून वारंवार सांगितलं जातं आणि भारत आपला हा मुद्दा जो आहे तो आग्रहाने मांडताना सुद्धा दिसून आलेला आहे. आज पाकिस्तानने शांततापूर्वक जरी पाकव्याप्त काश्मीर भारताला परत केलं तरी सुद्धा आपल्याला वाटतंय तितक्या गोष्टी सोप्या नाहीयेत. हे खरं आहे की हा भाग जर का भारताच्या ताब्यामध्ये परत एकदा आला तर भारताला अफगाणिस्तानमध्ये पोहोचणं शक्य होणार आहे आणि पाकिस्तान आणि चीन यांना जोडणारा हा जो पीओकेचा भाग आहे तो भाग परत एकदा भारताच्या ताब्यात येऊन हे दोन्ही देश परस्परापासून जर का आपण रेषा बघितली त्या ठिकाणची तिथपासून दूर जाऊ शकतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जर का आपण नकाशावरती नजर टाकली तर आपल्याला लक्षात येईल भारताने या प्रदेशावर नियंत्रण जरी मिळवले तरी सुद्धा हा भाग जो आहे तो इस्लामाबादपासून अगदी जवळ आहे, जवळच्या अंतरावर आहे आणि या एकमेव कारणासाठी पाकिस्तानी लष्कर प्राणपणाने या भूमीचं रक्षण करेल असं म्हटलं जातं.
आजकाल भारतीय लष्कर कशा पद्धतीने युद्धाद्वारे हा प्रदेश ताब्यात घेऊ शकतं अशा चर्चा केल्या जातात. या संदर्भातल्या कथा ज्या आहेत त्या सुद्धा रचल्या जातात. पण कथा ही वेगळी गोष्ट आहे आणि वास्तविकता ही वेगळी गोष्ट आहे. युद्ध नावाची गोष्ट जी आहे ती फार वेगळी असते. आजवर विषय कशामुळे रखडला तर तो राजकीय इच्छाशक्तीमुळे रखडलेला आहे असं सांगितलं जातंय. पण आता राजकीय इच्छाशक्ती पण आहे आणि भारताचं एकूण बळ सुद्धा वाढलेलं आहे. मग ते आर्थिकदृष्ट्या म्हणा किंवा सामरिकदृष्ट्या म्हणा, दोन्ही पद्धतीने भारताचं बळ वाढलेलं आहे. अमेरिका हा आता भारताचा मित्र झालेला आहे, जो पूर्वी पाकिस्तानचा मित्र होता आणि आता पाकिस्तानचं आणि अमेरिकेचं जमत नाही हे सुद्धा वास्तव या ठिकाणी नाकारून चालणार नाही. तरी सुद्धा युद्धाच्या गप्पा वेगळ्या आणि वास्तविकता वेगळी असं म्हटलं जातं. पण गेल्या काही वर्षांपासून जर का आपण बघितलं, सरकारने जे जे आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता केलेली आहे आणि ते झालेलं सुद्धा आपण बघितलेलं नाही. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे कलम तीनशे सत्तर आणि सी ए ए. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये POK ताब्यात घेणं, पाकव्याप्त काश्मीर परत एकदा भारताला जोडणं हेच सरकारसमोरचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट असणार असं म्हटलं जात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.